तर पत्री आणि त्यानंतर हे जे रानफळं आहेत ते मी घेतलेलं आहे, ते देखील वाहून घेते मी आता. ओम नमः शिवाय. ते तुम्हाला पिंडीवरच व्हायचं आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, ही रामेश्वरमवरून वाळू आणलेली आहे. तर ही वाळू छान अशी चाळून घेऊया. तर यामध्ये शंख, शिंपले, खडे आहेत. तर या वाळूची आपण बनवणार आहोत पिंड. तर चारीधाम यात्रेमध्ये रामेश्वरम यात्रा सर्वात महत्त्वाची असते. तर रामेश्वरम यात्रेवरून मी या अशा पद्धतीने ही वाळू आणलेली आहे आणि याची आज आपण करणार आहोत हरतालिकेच्या दिवशी वाळूची पिंड. तर ही वाळू आपण पिंडीसाठी वापरायची आणि पुन्हा धुवून आणि सुकवून पुन्हा ठेवायची. तर ही वाळू आपण प्रत्येक हरतालिकेला वापरू शकतो. तर आज आम्ही याचीच वाळूची पिंड करणार आहोत. तर चला आता आपण हरतालिकेची पूजा करूया. तर सर्व सामान आता गोळा केलंय. तर काय काय सामान लागतं हे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू आणि आपण हरतालिकेची पूजा कशी करतो हे पण आपण पाहू. तर आपण कुमारिकाही या हरतालिकेची पूजा करतात. सौभाग्यवती स्त्रिया तर करतातच, पण विधवा स्त्रियाही हरतालिकेची पूजन करत असतात. तर सर्वांनी हरतालिकेचं पूजन करावं. आता या वाळूची आपल्याला पिंड बनवायची आहे. तर थोडीशी ओली करून आपण याची पिंड बनवून घेऊ. आणि वाळूमध्ये जे शंख, शिंपले, खडे निघालेले आहेत, तर आता हे सर्व मी ना झाडामध्ये टाकणार आहे आपल्या कुंडीत. तर पायाखाली फेकणार नाही. अशा पद्धतीने हे नागवेलीचे पानं घेतले. तर मैत्रिणींनो, 15 दिवसाची साई साचलेली होती. तर आज हरतालिका आहे, तर मग आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तर त्यामुळं आता पहिलं तूप करून घेतलंय आणि खूप सुंदर असं तूप आपलं झालेलं आहे. तर आता तूप कडतंय आणि आपण छान असं ताज्या ताज्या तुपाचा दिवा लावणार आहोत. तर खाऊचे पानं टाकले ना तर तुपाचा खूप असा मस्त सुगंध पण येतो आणि जास्त दिवस तूप टिकतं पण स्टोअर करून ठेवलं तरी. तर छान असं आता तूप कडवून घेऊ आणि मग आता हरतालिकेची पूजा करूया. तर आता ज्योती गेलेली आहे आवरायला. तर हरतालिकेच्या पूजेसाठी भरपूर असं साहित्य लागत असतं. तर आपण सर्व साहित्य गोळाही केलेलं आहे आणि मस्त अशी वाळू पण धुवून घेतलेली आहे रामेश्वरमची. तर याचीच आता पिंड करणार आहोत. तूप कडवताना ना जोपर्यंत हे पांढरे पांढरं म्हणजे साई याच्यामध्ये दिसते ना तोपर्यंत हे तूप आहे ना व्यवस्थित असं कडून द्यायचं. जेव्हा ही साई एकदम मस्त होईल ना, तिचा कलर बदलेल ना, तेव्हाच तूप छान असं कडलेलं असतं आणि जास्त दिवस टिकतं पण.
तर मैत्रिणींनो, आज ताजं ताजं साजूक तूप बनवून घेतलेलं आहे. तर आपल्याला दिवा लावायचा आहे, फुलवात लावायची आहे हरतालिकेच्या पूजेसाठी. तर मग आता हे ताजं ताजं तूप मी या दिव्यामध्ये टाकलेलं आहे. तर इथं आता सर्व साहित्य आपण जमा केलं आहे आणि कापसाची वस्त्रही तयार करून घेतलं आहे. तर ज्योती लावते त्याला हळदी कुंकू आणि छान अशी मांडणी आपल्याला करायची आहे. तर शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्यामध्ये संपूर्ण पूजाविधी संपूर्ण माहिती टाकलेली आहे. तर या लॉंग व्हिडिओमध्ये थोडंसं आपण दाखवणार आहोत हरतालिकेचं पूजन आम्ही कसं केलं. तर हे रामेश्वरमवरून आणलेलं पाणी आहे किंवा गंगाजल आहे. तर गंगाजल आपल्याला घ्यायचं आहे पूजेसाठी. तर ज्योतीने छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे इथं. तर इथं छान अशी शिवपिंड तयार करून घेतलेली आहे आणि 5 गण बनवलेले आहेत, सती पार्वतीच्या प्रतिकृती बनवल्या आणि इथं नंदी पण आहे. तर आता पूजेला सुरुवात करूया आपण.
तर पूजेची सुरुवात करण्याआधी आपल्याला दिवा पेटून घ्यायचा आहे आणि दिव्याला आसन द्यायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी मी थोड्याशा अक्षरा टाकून घेते आणि त्यानंतर हा दिवा यावर ठेवून देते. तर तुपाचा दिवा आपण घेतलेला आहे, तेलाचा लावला तरी चालेल, पण तुपाचा जर लावला तर खूप छान असं फळ आपल्याला मिळतं. आणि दिवा आपल्याला आधी का पेटून घ्यायचा, कारण यानंतर आपण जी काही पूजा करणार आहोत ती सर्व पूजा आपली सार्थकी लागते आणि ती देवापर्यंत पोहोचते दिव्याच्या साक्षीने. त्यामुळे आपल्याला दिवा आधी प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला गणपतीची स्थापना करायची. तर आमची देवघरातील पूजा झालेली आहे, त्यामुळे गणपतीची मूर्ती आम्ही नाही घेतली. तर गणपतीचं प्रतीक म्हणून या ठिकाणी सुपारी घेतली. तर आपल्याला आधी सुपारीचा अभिषेक करून घ्यायचा. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, श्री गणेशाय नमः. तर आपल्याला अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला या सुपारीला स्थान द्यायचं आहे. तर या ठिकाणी जोडीचे नागवेलीचे पानं घेतलेले आहे. तर यावरच आपण आता ही सुपारी ठेवून घेऊ. यावर आता हळदी कुंकू अक्षता सर्व फुले असं वाहून घेऊ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर गणपतीला आपल्याला दुर्वा आणि आघाडा देखील अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपतीला नैवेद्य म्हणून खोबरा आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील आता आपण अर्पण करून घेऊ.
तर गणपतीची पूजा आपली झाली. आता आपल्याला शिवपिंडीची पूजा करून घ्यायची. तर प्रथम आपण शिवपिंडीवर थोडासा जलाभिषेक करून घेऊ. तशी आपली पिंड वाळूची आहे तर जास्त पाणी टाकायचं नाही किंवा तुम्ही पंचामृत, दही, दूध याने देखील अभिषेक करू नका. करायचंच असेल तर थोड्या प्रमाणात टाका, कारण पिंड आपली ओल्या वाळूची आहे. तर मी थोडंसं जलाभिषेक करून घेणार आहे थोड्या पाण्याने. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर जलाभिषेक झालेला आहे. त्यानंतर आता आपण भस्म लावून घेऊ. तर भस्म आपल्याला लावता येत नाही, त्यामुळे असे थोडेसे भस्म यावर असं काढून घ्यायचा आणि तोच आपल्याला टाकून घ्यायचा. त्यानंतर आपले जे सती आणि पार्वती आहे, गण आहेत, नंदी महाराज आहेत, त्यांना देखील आपण हळदी कुंकू वाहून घेऊ. महादेवाला म्हणजे पिंडीवर देखील आपण फुले वाहू. तर महादेवांना गोकर्णाची फुले फार प्रिय असतात. तर आमच्याकडं पांढरे कलरचे गोकर्ण आणि जांभळ्या कलरचे देखील गोकर्णाचे फुलं आहे, तर ते वाहू. तुमच्याकडे शमीपत्र असेल तर ते तुम्ही वाहू शकता. आपल्याला वस्त्रमाळा देखील अर्पण करायची आहे. तर ही जी वस्त्रमाळा आहे ती मी या ठिकाणी अर्पण करून घेते. बेलाचे पण पानं वाहताना आपल्याला ओम नमः शिवाय हा जप चालू ठेवायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर तुम्ही 11, 21 तुम्हाला पाहिजे तेवढे बेलपत्र तुम्ही यावर वाहू शकता. यानंतर आपण पत्री वाहून घेऊ. तर पत्री आणि त्यानंतर हे जे रानफळं आहेत ते मी घेतलेले आहे, ते देखील वाहून घेते मी आता. ओम नमः शिवाय. ते तुम्हाला पिंडीवरच व्हायचं आहे. त्यानंतर फळं घेतलेले आहेत ते देखील आपण या बाजूला ठेवून देऊ. आता आपण धूप देखील पेटवून घेऊ. तर खडी साखरेचा नैवेद्य देखील आपल्याला अर्पण करायचा आहे.
तर मैत्रिणींनो, मी हे आता करणार आहे आपल्या वालुकामय पिंडीची पूजा. तर अगोदर आपण आता गणपतीची पूजा करूया. गणपतीला आपण दुर्वा वाहून घेतल्या, तर आता शिवपिंडीला सर्व काही वाहून घ्यायचं आहे, वस्त्रही वाहायचं आहे आणि मग नंतर दर्शन घेऊन आपल्याला आरती करायची आहे आणि हरतालिकेची कथाही वाचायची आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आपल्या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर संपूर्ण हरतालिका पूजन आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता इथं धूप दीप दाखवून मी संपूर्ण अशी शिवपिंडीची पूजा केलेली आहे. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटे जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस ते तुला मी आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन आणि तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती तू विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरं
नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर अवटी शेंदुरा. सर्वात अगोदर गणपती बाप्पाची आरती करावी, त्यानंतर शंकराची आरती करावी आणि त्यानंतर आपली व्रतपूजा पूर्ण करावी.